स्कॉलरशिप परीक्षेसाठी मंथन TSC BDS या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा असणारा घटक आज आपण पाहणार आहोत. घटक आहे बेरीज वजाबाकी शाब्दिक मिश्र उदाहरणे. या घटकामध्ये आपण बेरीज आणि वजाबाकींची शाब्दिक उदाहरणे कशा पद्धतीने सोडवायची, मिश्र उदाहरणे कशा पद्धतीने सोडवायची याची माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शाब्दिक उदाहरणे बेरीज वजाबाकी ही उदाहरणे आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही उदाहरणे सोडवत असताना सर्वप्रथम आपण बेरीज आणि वजाबाकीची ही एकत्रित मिश्र उदाहरणे असतात. ही उदाहरणे सोडवत असताना या उदाहरणांमध्ये दोन किंवा तीन क्रिया कराव्या लागतात. या उदाहरणांची रचना त्या पद्धतीने असते, ही अचूकपणे आपण लक्षात घ्यायची आहे. क्रिया करताना क्रिया या व्यवस्थितपणे आपण करावयाच्या आहेत. ही उदाहरणे सोडवताना उदाहरणांचे वाचन, बघा मी काय म्हणतोय, उदाहरणांचे वाचन हे अतिशय समजपूर्वक करणे गरजेचे असते. हे जे वाचन आहे, आपण जे वाचन करणार आहोत हे अगदी उदाहरणांचं वाचन समजपूर्वक करून त्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे हे अचूकपणे लक्षात घ्यायचे आहे. उदाहरण असल्यानंतर अचूकपणे रेषा मारून कोणती क्रिया करायची याचा अंदाज आपण घेऊन उदाहरण सोडवायचे आहे. तर आपण या दोन तीन क्रिया एकत्र असलेलं वजाबाकीचं शाब्दिक उदाहरण या ठिकाणी आपण पाहूया. हे पहा, हे एक असे उदाहरण आहे. संजयने आपल्याजवळील 27,750 रुपयांपैकी 4,730 रुपये बाबांना, 2,765 रुपये ताईला व 4,360 रुपये आईला दिले, तर संजयकडे किती रुपये शिल्लक राहिले? तर हे बघा, हे उदाहरण सोडवत असताना आपण उदाहरणात काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय कराय सांगितलेलं आहे हे अगोदर आपण काय करायचं, लक्षात घ्यायचं. आपल्याला काय काढायचं आहे, संजयकडे किती रुपये शिल्लक राहिले. मग संजयकडे एकूण रुपये किती होते? संजयने आपल्याजवळील 27,750, किती रुपये होते संजयकडं? 27,750 रुपयापैकी 4,730 रुपये कुणाला दिलेत? इथं लिहायचं आपण 4,730 कुणाला दिले त्याने? बाबांना. लिहूया.
त्यानंतर 2765, 765 रुपये कोणाला दिले? ताईला. आणि 4360 रुपये कोणाला दिले? आईला. आता अजून त्यांनी कोणाला त्याच्याकडील पैसे रुपयापैकी काही रुपये दिलेत का? तर नाही. त्याने काय केले? बाबांना, आईला आणि ताईला ह्या तिघांना रक्कम दिलेली आहे. तर या तिघाची रक्कम किती आहे? त्यांनी दिलेली, बाबांना दिलेली, ताईला दिलेली व आईला दिलेली, यांची आपण बेरीज करून ही रक्कम एकत्र करून घेऊया अगोदर. या ठिकाणी 0 5 0 5, 6 आणि 6 12 आणि 3 15, 15शी 5, हातच्याला 1. आता या ठिकाणी बघा 3 आणि 7 10, 10 आणि 7 17 आणि हातच्या आलेला 1 18, 18शी 8, परत एक हातच्या आला. या ठिकाणी बघा 4 आणि 2 6, 6 आणि 4 10, 10 आणि 1 11. हे बघा ही रक्कम काय केली त्यांनी? 11,855 रक्कम काय केली त्यांनी? दिलेली रक्कम आहे, म्हणजे त्यांनी खर्च रक्कम केलेली आहे, यांना दिलेली रक्कम आहे. मग आता काय करायचं? संजयकडे एकूण रक्कम किती आहे? 27,750. आणि त्यांनी एकूण रक्कम किती दिली या तिघांना? 11,855. या संजयकडील रकमेमधून ही एकूण त्याची रक्कम दिलेली काय करावी लागेल आपल्याला? वजा करावी लागेल. या ठिकाणी वजा करत असताना पहा शून्यातनं 5 जात नाहीत, म्हणून आपण कालच्याच घटकामध्ये पाहिलं की आपण शेजारच्याकडून काय करायचा? 1 घ्यायचा, तो याच्या डोक्यावर लिहायचा अशा पद्धतीने. आता 10मधून 5 जातात, खाली 5 राहतात, बरोबर. आता या 4मधून 5 जात नाहीत म्हणून काय करायचं? शेजारच्याकून परत 1 आपण काय करायचं या ठिकाणी घ्यायचं. आता 14तनं 5 घालवायचे, मग 14तनं 5 गेल्यानंतर खाली किती राहतात? किती राहतात? 9 राहतात. आता परत 6मधून 8 जात नाहीत म्हणून परत आपण शेजारच्याकून पुन्हा अजून एक उसना घेणार आहोत. आता 16मधून 8 घालवायचे, खाली राहिले 8, 6मधून 1 जातो, 6मधून 1 गेल्यावर राहतात 5, 2मधून 1 गेल्यावर राहतो 1. बघा ही रक्कम काय झाली? 15,895. ही रक्कम संजयकडे शिल्लक राहिली. काय झाली? संजयकडे शिल्लक राहिली. ज्या पर्यायामध्ये 15,895 हा अंक ज्या नंबरला असेल त्या नंबरचा वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, अचूकपणे त्या ठिकाणी रंगवायचं आहे. हे बघा, या ठिकाणी हे उदाहरण अशा पद्धतीचं आलेलं आहे. हे आधी आपण व्यवस्थितपणे वाचून घ्यायचं आहे. एका शेतात 7945 झाडे होती. त्यापैकी 967 झाडे सीताफळाची, 2735 झाडे डाळिंबाची होती व उरलेली झाडे लिंबाची होती. तर त्या शेतात लिंबाची झाडे किती होती असा प्रश्न आपल्याला आला आहे. तर आता काय करावं लागणार आहे आपल्याला, एकूण झाडे या शेतातली एकूण झाडे किती हे या ठिकाणी काय करूया आपण लिहूया. किती आहेत एकूण झाडे? 7945. ठीक आहे. 967 झाडे कशाची आहेत? सीताफळाची. तर या ठिकाणी आपण लिहूया सीताफळ किती झाडे आहेत? 967. आणि 2735 कशाची झाडे आहेत? डाळिंबाची. या ठिकाणी आपण लिहूया डाळिंब किती इथं झाडं? 2735. आता आपल्याला काय केलं पाहिजे, सीताफळ आणि डाळिंब ह्या दोन झाडांची काय केली पाहिजे, बेरीज केली पाहिजे. काय केली पाहिजे? बेरीज. मग या दोन झाडाची आपण काय करूया, बेरीज करून घेऊया. 2735 अधिक 967 मांडणी एकाखाली एक करून बेरीज करून घेऊया. म्हणजे ही दोन्ही मिळून किती होतात हे पाहूया. 7 आणि 5 12 2, हातच्याला 1, 6 आणि 3 9 आणि हातच्या आलेला 1 10, 10 0, हातच्याला 1, 9 आणि 7 16 आणि हातच्या आलेला 1 17, 17 7, हातच्याला 1, 2 आणि 1 3. तर विद्यार्थ्यांनो 3702 झाडं सीताफळ आणि डाळिंब यांची मिळून आहेत. आता उरलेली जी झाडं आहेत ती झाडं आहेत लिंबाची. मग ही लिंबाची झाडं आपल्याला काढायची तर काय करावं लागेल, एकूण जी झाडं आहेत 7945 यांच्यामधून सीताफळ आणि डाळिंब यांची एकूण काय करावी लागतील, झाडं वजा करावी लागतील 3702.
ही झाडं सीताफळाची आणि डाळिंबाची. आता ही आपण याच्यातून वजा करूया. 5तनं 2 गेले, खाली राहिले 3. 4तनं 0 गेले, खाली राहिले 4. 9मधून 7 गेले, खाली राहिले 2. 7मधून 3 गेले, खाली राहिले 4. तर लिंबाची झाडे या ठिकाणी आपण काय केलेली? काढलेली आहेत. लिंबाची झाडे बघा किती झालेली आहेत. लिंबाची झाडे 4243 एवढी झाडे लिंबाची आहेत. अशा पद्धतीने आपण अचूकपणे शाब्दिक उदाहरण बघून समजून घेऊन सोडवायची आहेत.